मित्रमैत्रिणींसोबत कॉलेजचे दिवस आता परत नाही येणार. माहीत नाही या धकाधकीच्या जीवनात मित्रमैत्रिणींची भेट परत कधी होणार. व्हॉट्सअप, फेसबुक, Instagram, ऑनलाईन आपण भरपूर गप्पा मारणार, पण ठरल्या वेळी ठरल्या ठिकाणी कट्ट्यावर भेटण्याची सल मात्र मनात कायम राहणार. How are you, take केअरचे message येतच राहणार, पण कटिंग चहाची सल मात्र मनात कायम राहणार. खूप काही सांगायचंय, खूप काही बोलायचंय, खूप काही सांगायचंय, खूप काही बोलायचंय, कट्ट्यावरती मित्रमैत्रिणींना कडकडून भेटायचंय. पण भीती मात्र एकाच गोष्टीची वाटते. पण भीती मात्र मैत्रिणींनो एकाच गोष्टीची वाटते. आयुष्याच्या रंगात मैत्रीचा रंग हरवतोय का? तंत्रज्ञानाच्या दुनियेत मैत्रीचा धागा उसवतोय का? नव्या नव्या गोष्टींनी जग झपाट्याने बदलतंय, पण माया, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी त्या वेड्या संवादाची सल मात्र मनात कायम राहणार. आज आपण नव्हे तर कट्टा आपली वेड्यासारखी वाट बघतोय. आज आपण नव्हे तर कट्टा आपली वेड्यासारखी वाट बघतोय. बदलत्या दुनियेत माणूस संपर्क क्षेत्राच्या बाहेर जातोय. बदलत्या दुनियेत माणूस संपर्क क्षेत्राच्या बाहेर जातोय. खरंच मैत्रिणींनो, विचार करा ना, तुम्ही स्वतः आठवून बघा की तुम्ही शेवटचं तुमच्या मित्रमैत्रिणींना, शाळेतल्या असतील, कॉलेजमधल्या असतील, कधी भेटलात. आज प्रत्येकजणच आपल्या रुटीन लाईफमध्ये बिझी झालेला आहे. प्रत्येकजण ऑफिस, घर, करिअर या सगळ्यात अडकलं आहे. पण ती एक अशी हक्काची व्यक्ती असते आणि ती अशी एक हक्काची जागा असते की जिथे आपण मनमुराद गप्पा मारतो, मनमुराद हसतो. आठवून बघा, तुम्ही शेवटचं तुमच्या कट्ट्यावरती तुमच्या मित्रमैत्रिणींना कधी भेटलात, आठवतंय का? तुमचा कट्टा कुठला होता हेही आठवून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही भेटला नसाल तर किमान वर्षातनं एकदा तरी तुम्ही तुमच्या या मित्रमैत्रिणींशी संपर्क साधा, फोनवरती बोला, एक दिवस ठरवा आणि नक्की तुमच्या कट्ट्यावरती भेटून गप्पांची मैफिल मात्र नक्की रंगवा.